नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आज आम्ही आलेलो आहोत रानात भटकंतीला. तर मला इथं दिसलेलं आहे पळसाचं झाड. तर हे पहा, आपल्या हिंदू धर्मातील म्हणीनुसार या झाडाला तीनच पानं असतात. तर प्रत्येक फांदीला या झाडाला तीनच पानं आहेत आणि हे पान तळहाताच्या तळहाता एवढं असतं आणि जाडी पण त्याची भरपूर असते. तर हे झाड आहे ना आपल्या हिंदू धर्मात खूप असं समृद्ध असं मानलं जातं. तर या झाडाच्या पहिल्या पहिले लोक या झाडाच्या पंतरवाळ्या तयार करायचे जेवणासाठी, एकमेकाला जोडून असं पंतरवाळ्या तयार करायची. आणि हे एक आयुर्वेदिक पण झाड आहे आणि आपल्या धर्मात या झाडाला खूप असं धार्मिक आणि पवित्र असं झाड मान मानलं जातं. तर आपण पोळ्याच्या दिवशी बैलाला पूजा करायला किंवा बैलाच्या शिंगात घालायला जो चौर वापरतो ना, तर तो चौर आहे ना ह्या पळसाच्या मुळ्यापासून तयार करतात. मुळ्या उकरून घेतात त्याच्या आणि मग तो चौर तयार करतात ठेसून ठेसून, तर त्याला चौर म्हणतात. तर हे कोणालाच माहीत नसेल तो चौर कशापासून तयार करतात, तर ह्या पळसाच्या झाडापासून चौर तयार करतात. तर काही पळस आहे ना हे केसरी रंगाचे फुलं त्याला येतात आणि काही पळसाला पांढऱ्या रंगाचे फुलं येतात. तर केसरी रंगाच्या फुलं ज्या पळसाला येतात ना, तर त्यापासून खाण्याचा रंग तयार करतात. तर तो आपण खाद्यपदार्थात वापरू शकतो, असा रंग तयार करतात. तर हा पळस कोणता आहे, केसरी आहे की पांढरा, आता याला फुलं आलेलं नाहीये त्यामुळं हे आपल्याला आता कळणार नाही. पण हे तीनच पानं आहेत पळसाला, तर यानुसारच म्हण तर तयार झालेली आहे, कुठंही जा पळसाला पानं तीनच असतात. तर हे आहे पळसाचं झाड. तर मला हे दिसलं आणि तुम्हाला पण मी हे दाखवण्यासाठी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे पळसाचं झाड असतं. तर एवढंच तुम्हाला मला दाखवायचं होतं. आणि तीनच पानं असतात पळसाला, हे असे तीन पानं.